तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी आणखीन एक असा मायक्रो कॅप स्टॉक घेऊन आलेलो आहे. स्मॉल कॅप नाही तर मायक्रो कॅप, कारण काही स्टॉक असे असतात जे स्मॉल कॅपच्याही खालचे, म्हणजे त्याच्या खालच्या कॅटेगरीचे असतात. सो मित्रांनो, हा मायक्रो कॅप स्टॉक आहे ज्याने आता काय केलेलं आहे, बोनस या ठिकाणी इश्यू केलेला आहे 7:10चा. म्हणजे जर कंपनीचे 10 शेअर्स तुमच्याकडे असतील तर तुम्हाला ॲडिशनल 7 शेअर्स या ठिकाणी ह्या बोनसच्या माध्यमातून दिले जाणार आहे. सो मित्रांनो, कंपनी कोणती आणि ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का ह्याविषयी सविस्तररित्या आपण चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नंबर विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब न करता जाता. सो तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सो प्लीज आपला सपोर्ट दाखवा, कारण आपण हे जे काही चॅनल चालू केलेलं आहे ते आपल्या मराठी कम्युनिटीला आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठीच या ठिकाणी चालू केलेलं आहे. सो आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद मित्रांनो ह्या ठिकाणी नक्की दाखवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओके, तुमच्या सपोर्टची मला या ठिकाणी खूप खूप सध्या गरज आहे. सो आता मित्रांनो आपण पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार त्याचं नाव आहे इंडो कॉटस्पिन लिमिटेड. आता ही एक टेक्स्टाईल गुड बनवणारी कंपनी आहे, म्हणजे टेक्स्टाईलशी रिलेटेड कंपनी आहे आणि 93 रुपये 27 पैसे करंट प्राईस चालू आहे. लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही रिटर्न बघितले 2014 पासून आतापर्यंत 385.78% रिटर्न्स आहेत. 5 वर्षात जर तुम्ही बघितलं तर 1494% रिटर्न्स ह्या स्टॉकने अद्यापर्यंत आपल्याला दिलेले आहेत. सो मित्रांनो, ही एक मॅक्रो कॅप कंपनी आहे, म्हणजे स्मॉल कॅप जी कंपनी असते, ओके, त्याच्याही खालची कॅटेगरी असते मॅक्रो कॅप, म्हणजे ज्या स्टॉकचं जे काही मार्केट कॅपिटलायझेशन असतं ते 50 करोडच्या खाली असतं, त्याला मायक्रो कॅप स्टॉक्स असं ह्या ठिकाणी म्हटलं जातं किंवा संबोधलं जातं. आता ह्यामध्ये जो काही मित्रांनो ह्यांनी बोनस इश्यू केलेला आहे त्याची जी काही रेकॉर्ड डेट आहे ती अद्यापर्यंत काय नाही केली गेलेली, अनाऊन्स केलेली गेलेली नाही आहे. सो आता आपण पाहूया की ह्या स्टॉकमध्ये जे काही फंडामेंटल्स आहेत ते कसे आहेत, कारण फंडामेंटल्स चांगले असतील तर आपल्याला ह्या बोनसचा बेनिफिट मिळू शकतो आणि लॉंग टर्ममध्ये आपल्याला एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी जनरेट होऊ शकतात. आता मित्रांनो, ही कंपनी जी आहे ती टेक्स्टाईल रिलेटेड कंपनी आहे तर मी तुम्हाला सांगितलंच. त्याचबरोबर प्लेन कार्पेट्स, प्रिंटेड कार्पेट्स अशा पद्धतीच्या काही टेक्स्टाईल गुड्स आहेत हे बनवण्याचं काम ही कंपनी करते. आता 39 कोटी मार्केट कॅपिटलायझेशन आहे आणि 93 ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे. बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा विचार केला तर स्टॉक ऑलरेडी ओव्हर व्हॅल्यूड आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आणि पी जर बघितला तर पीच्या अनुषंगाने 327चा ह्या ठिकाणी पी आहे, म्हणजे स्टॉक खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. जो स्मॉल कॅप स्टॉक असतो त्याचा जो काही पी आहे तो 20 ते 30च्या दरम्यान असेल तर ह्या ठिकाणी आपण काय करू शकतो, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण जर पी इतका जास्त हाय असेल तर इन्व्हेस्टमेंट करण्याचा आपण ह्या ठिकाणी विचारही केला नाही पाहिजे, कारण का स्टॉक ऑलरेडी खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. म्हणजे एखादी लार्ज कॅप कंपनी असते त्याचासुद्धा पी 50च्या वर नसतो, 70च्या वर नसतो. मॅक्सिमम मी जो पी बघितलेला आहे तो लार्ज कॅप कंपनीमध्ये सुद्धा 70-80चा बघितलेला आहे. सो ही तर एक स्मॉल कॅप नाही, स्मॉल कॅप पण नाहीच, मॅक्रो कॅप कंपनी आहे. सो त्याचा जो पी आहे तो खूप जास्त आहे आणि ह्यामध्ये रिस्कही खूप जास्त आहे, कारण जर हा स्टॉक पडला तर 90 ते 95% सुद्धा इझिली पडू शकतो one sided. Okay, lower circuit लागू शकतात आणि तुम्हाला ह्यामध्ये मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. रिटर्न ऑन इक्विटी बघा 1.3 टक्क्यांची, 1.03 टक्क्याची आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 1.16 टक्क्यांचा मित्रांनो, म्हणजे FDपेक्षाही कमी रिटर्न्स कंपनी सध्या आपल्या बिझनेसमधून जनरेट करते असं आपल्याला दिसत आहे. आता आपण विचार करूया इतर फंडामेंटल्स विषयी. कंपनीचे जे काही मित्रांनो हे आहेत, प्रोज अँड कॉन्स आहेत, त्याच्यामध्ये 5.72 टाइम्स काय स्टॉक महाग आहे बुक व्हॅल्यूपेक्षा. आणि ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पी तर ऑलरेडी हाय आहेच, म्हणजे व्हॅल्युएशन खूपच जास्त हाय आहे, हे तर तुम्हाला आत्तापर्यंत कळालेलंच आहे. आता आपण बघूया क्वार्टरली रिझल्ट्स. क्वार्टरली रिझल्ट्समध्ये मित्रांनो तुम्हाला सेल्स वाढताना दिसते, प्रॉफिटसुद्धा या ठिकाणी काय होतं थोडा बहुत वाढताना दिसतोय. प्रॉफिटमध्ये इतकी काही जास्त वाढ नाही आहे, पण ठीक आहे, ठीकठाक प्रॉफिट कंपनी कमवते असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता ॲन्युअल सेल्स जर आपण पाहिले तर ॲन्युअल सेल्समध्ये सेल्स खूप चांगल्या पद्धतीने ग्रो केलेली आहे, म्हणजे 6 कोटींवरून आता 16.34 करोडपर्यंत सेल्स पोचलेली आहे. आणि प्रॉफिटचा विचार केला तर प्रॉफिटमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी ठीकठाक ग्रोथ आहे, म्हणजे प्रॉफिट कंपनीने खूप जास्त कमवलेलं नाही आहे, एकाच रेंजमध्ये कंपनीचं काय झालेलं आहे ह्या ठिकाणी प्रॉफिट खेळताना दिसत आहे. म्हणजे 4 लाखाचा प्रॉफिट, एक वर्षी 1.24 कोटींचा प्रॉफिट, ओके. आणि एक आत्ता जर तुम्ही सध्या बघितला तर मागच्या वर्षी 7 लाखांचा प्रॉफिट होता आणि आत्ता ह्या ठिकाणी कंपनीने 12 लाखांचा प्रॉफिट केलेला आहे. म्हणजे प्रॉफिट ग्रोथ होत नाही आहे, सेल्स ग्रोथ होते पण प्रॉफिट ग्रोथ होत नाही आहे. म्हणजे कंपनीला आपले जे काही एक्सपेन्सेस आहेत ते टॅकल करणं थोडंसं अवघड जाते किंवा ते मॅनेज करणं थोडंसं अवघड जात आहे. ज्या पद्धतीने सेल्स वाढते त्या पद्धतीने काय होतं आहे या ठिकाणी जे काही एक्सपेन्सेस आहेत ते सुद्धा वाढत आहेत. आता ह्या बिझनेसमध्ये मित्रांनो अशाच गोष्टी असतात की रॉ मटेरियलचे जे काही प्राइजेस असतात ते ह्या ठिकाणी काय होत असतात, खूप जास्त फ्लक्च्युएट होत असतात आणि त्याचसोबत असेट खूप जास्त इन्व्हॉल्व असते ह्या बिझनेसमध्ये, खूप जास्त मेंटेनन्स इन्व्हॉल्व असतो, खूप जास्त लॉजिस्टिकची कॉस्ट ह्यामध्ये इन्व्हॉल्व असते. त्याच्यामुळे ह्या कंपन्यांचा बिझनेस करण्याचा जो काही हे असतो पद्धत असते ती खूप जास्त महागडी होऊन जाते. आता मित्रांनो सेल्स आणि प्रॉफिटमध्ये जी काही ग्रोथ आहे, सेल्समध्ये खूप चांगली ग्रोथ आहे पण प्रॉफिटमध्ये आपल्याला ग्रोथ दिसत नाही आहे. प्रॉफिट उलटा जो काही आहे तो एकाच रेंजमध्ये फिरताना दिसतो आणि खूप नाममात्र प्रॉफिट कंपनी कमवत आहे, पण त्याच्या अगेन्स्ट व्हॅल्युएशन खूप जास्त आहेत. आता बघू शकता इक्विटी कॅपिटल 4.20 कोटींचं इक्विटी कॅपिटल, 2.65 कोटींची ह्या ठिकाणी रिझर्व्स आणि ह्या ठिकाणी 5 लाखांचं कर्ज सध्या कंपनीवर आहे. पण मित्रांनो प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी वाढणं फार जास्त गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीचा बिझनेस ही कंपनी करते त्याच्यामध्ये ग्रोथ करणं फार जास्त टफ आहे, कारण कॉम्पिटिशन इतकी ह्यूज आहे ह्या सेक्टरमध्ये की मी तुम्हाला सांगू शकत नाही. ज्या लिस्टेड कंपनीज आहेत त्याच जर तुम्ही पाहिल्या टेक्स्टाईलच्या तर त्या 150-200च्या वर आहेत, ओके. मग ज्या अनलिस्टेड कंपनी आहेत त्या तर हजारो असतील. सो कॉम्पिटिशन खूप जास्त टफ आहे ह्या बिझनेससाठी. आता विचार केलात मित्रांनो इन्व्हेस्टमेंटचा तर त्या 73 लाखांची इन्व्हेस्टमेंटसुद्धा आहे. आता इन्व्हेस्टमेंटमधून काही इन्कम होते का कंपनीची? सो मित्रांनो बघा, कंपनीला इंटरेस्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत, डिव्हिडंड्स वगैरे काही ह्यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहेत, पण इंटरेस्ट कंपनीला आपल्या इन्व्हेस्टमेंटवर मिळत आहे, पण तो सुद्धा खूप क्षुल्लक आणि खूप नाममात्र इंटरेस्ट या ठिकाणी कंपनीला आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून मिळत आहे. म्हणजे इन्व्हेस्टमेंटसुद्धा अशा नाही आहेत की ज्या त्यांना खूप चांगला रिटर्न ह्या ठिकाणी प्रदान करत आहेत. आता प्रमोटरची होल्डिंग पाहिलीत मित्रांनो तर प्रमोटरची होल्डिंग चांगली आहे, 59.21%ची प्रमोटरची होल्डिंग आहे जी आत्ता अद्यापपर्यंत शाबूत आहे गेल्या कित्येक वर्षापासून. आणि पब्लिकची होल्डिंग बघितलं तर 40.79% या ठिकाणी पब्लिकची होल्डिंग आहे. FIIs आणि DIचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी काय ते कम्प्लिटली या ठिकाणी काय ते मिसिंग आहेत. सो मित्रांनो स्टॉक फंडामेंटली ठीकठाक आहे पण व्हॅल्युएशन खूप जास्त काय ह्या ठिकाणी हाय आहे. सो हाय व्हॅल्युएशनमध्ये ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यात काहीसुद्धा ह्या ठिकाणी काय नाही आहे, म्हणजे मला रस वाटत नाही. त्यामुळे माझ्या मते ह्या स्टॉकपासून लांब राहा. बोनस मिळतोय म्हणून ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला जाऊ नका.
तोंडावर पडण्याची शक्यता खूप जास्त आहे. कारण इतक्या हाय व्हॅल्युएशनवर ते एका मॅक्रो कॅप स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे एकतर रिस्क आहे आणि त्यात आणखीन रिस्क तुम्ही वाढवता एका मायक्रो कॅप स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून आणि इथेही इतक्या ह्यूज व्हॅल्युएशनवर. सो माझ्या मते ह्या स्टॉकपासून थोडंसं लांब राहा. जर चांगल्या रिजनेबल व्हॅल्यूवर जर हा स्टॉक तुम्हाला मिळाला 20च्या पीवर किंवा 30च्या पीवर तर ह्यामध्ये गुंतवणूक करण्यात काहीतरी अर्थ आहे, अन्यथा फक्त हा नुकसानीचा सौदा ठरू शकतो. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.